किती दिवस लागला असं
हां,
किती दिवस लागला? असं आहे ना. किती दिवस लागला तुम्हाला?
विचार.
किती दिवस लागले तुम्हाला हे करा? किती दिवस लागले?
किती दिवस लागते तिला एक नाव?
तीन महिने.
तीन महिने. तुम्ही सुताराच आहे काय? सुतार? आम्ही बी सुतार आहे, कोल्हापूर.
हं.
लाकूड कुठल्या जातीचं आहे?
उंदल.
उंडल. कुठं मिळते ही?
इकडे
इथेच मिळते.
म्हणजे काल रात्री काय सांगा होतं?
म्हणजे तेलकट आहे का लाकूड?
हं?
आराम
तेलकट आहे होय ना?
तेलकट आहे.
आराम करूचा काय सांगा होतं?
मग आता हे कशाला वापरलं
हां, हे बघ की कसं आहे.
हे?
मारेच्या खोटा बोलशील
बोलता काय बोलतो?
तो असं धरून धाकटा येईल ना म्हणा.
माहिती नाही
हं.
समजला.
जे काय सांगता माहिती हा?
ते वगीच गळ काढू नको.
हं.
अरे तुम्ही नाही तर मग असं कोकात नाटकं करीत राहा की जाऊन घराकडे जाऊन आराम करतोय. तेवढ्यात मी संडासून बाहेर गेलो आणि मला काय काय बोलता तो बघूया म्हणून थंयच थांबलोय.
हं.
गाव गाव
आणि परत येऊन विचारतोय ना, काय रे काय नाही म्हणतात, संदीपावर जावचा सांगा होते ना तुम्ही नाही तर.
हं.
म्हणजे भाषा ताबडतोब बदलता.
मालवणी भाषा ती.
याला हो किती किती झाड लागते तरी एक नाव करायला?
एक नाव करायला म्हणजे कसं झाडावरती डिपेंड आहे. मोठं झाड असेल तर अं, तीन चार झाडं लागतात.
हां, किती?
तीन चार मग तीन चार झाडं झाडं.
तीन तास होय का?
हं. मग तुम्ही काय विचारता, झाडं लागतात की
झाडं झाडं किती?
अरे ते मिस्त्री हत ते
हं.
हां, आम्ही सुतारकाम करतो आहे.
विचारतो आम्ही.
सुतारकाम करताय कुठं ला कुठं?
हां, कोल्हापूर.
हा.
कोल्हापूरचे.
हो.
हं, हं. सोडून
सागा सागाचं काही टिकत नसेल.
कोल्हापूरचे मिस्त्री.
हां, नाही सागाचं चालतं.
सागाचं काही टिकत नाही. चालते तर ही स्वस्त पडते.
हो, सागाचं चालतं. हं, हे स्वस्त पडतं.
उंडल
हां, उंडल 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 हे कसं म्हणजे तेलकट तेलकट असतं आणि पाण्यामध्ये त्याला कसं अं, पाणी लागत नाही त्याला.
तेलकट आहे. हां, तेलकट आहे. हां, आत घेत नाही, बरोबर.
तेलकट असं पाणी सोडून देतं पाणी असं.
हे असं बांधताय का हे? हे
बनतं म्हणजे त्याला आता काय म्हणते खिळं वगैरे काही नाही आहे त्याला.
म मजबूती. हां, खेळ नाही काय?
खिळं वगैरे काही नाही, खिळा नाही त्याला. त्याला डायरेक्ट असं दो दोर असतात. हे आपण मो- मोठी बोटे बांधतो ना, त्याला असे वाघजाडी असतात, असे लाकडं असतात त्याला.
दोऱ्यातच बांध. हां हां, बरं बरं.
ह्याला तसं काही नाही आहे ते.
नाही काय?
म्हणजे आपली बॉडी कशी हाडा
हां, हाडांची. हां
हाडं असतात.
तशी अशी त्यांना लाकडं असतात त्यांना खेळे लागतात.
तसे हाडं असतात.
खेळ लागतात
हं.
हां, ह्याला नाही.
ह्याला तसं ह्याला
म्हणजे लाकडाचं पाचार मारायचं.
नाही नाही लाकडाचं पासून नाही, हे लाकडाचंच असं आहे. हे लाकड लाकडाचं म्हणजे जसं हे जसं आहे ना
असं
हां.
तसं बेंड करून घ्यावं लागतं लाकूड.
होय का?
हां, आणि त्याला असे वाका. हे बघा, हे पातीला, त्या पातीला आहेत ना अशा ते तिकडे
हां.
हे खालचं कसं तयार केलं
ही प्लास्टिक आहे ती फायबर.
फायबर.
ही जरा मोठी आहे का दणकट? ही आत जाते जास्त खोल जाते
ही जास्त आत जात नाही, ही किनारी.
किनारीच.
हा किनारी Hand fishing.
हँड फिशिंग.
काय असतं?
ताबडतोब लोटायची, रापण मारायची. याच्यावर तर दोन तीन टन जाळा जाळा असतं इथे.
हं, दोन तीन टन.
हम्म.
हं.
अशी राऊंड मारून येणार किनारी फिशिंग म्हणजे इथे मारलं ना, इथे तुमच्याकडे माणूस असेल त्याला रोप देणार तो तिकडून असं फिरवून बाहेर बाहेरून फिरून परत दुसऱ्या माणसाकडे इकडे रोप देणार.
होय का? <laughs> किनारी. हां.
आणि मग ते चार पाच चार पाच टांगे असे धरून कमरेने खेचणार.
होय का? कष्ट आहे ते, कष्ट आहे बरं.
हां, रापण.
मी खालचं तुम्ही कसं तयार केलं सांगा.
कुठलं?
ते खालचं जो
खालचा आंब्या आंबा.
खालचा आंबा आहे तो.
आंबा आहे.
हम्म.
हम्म, तो आंबा अखंड आंबा.
हं, हं. पूर्ण आंब्या झाड आहे ती.
हो.
पूर्ण
म्हणजे त्याला असं हे करून अं, खोदून करून हे केले काय?
खोदाई करून.
हम्म.
मोठा आहे का ते?
ते बेस आहे, बेस बरोबर.
आता बघतो का काय आता घे आणि तिकडे चल.
गवऱ्या तोऱ्या मोऱ्या बघा.
ते खर्च किती होते ते एका बोटला?
साडेपाच लाख.
साडेपाच लाख.
हम्म.
फरशी.
<laughs> घर बांधल्यासारखं बरं का? हा.